नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणतीस जानेवारी, वार somvar आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं म्हणतात की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली होती. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी ही साजरी केली जाते. या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. या चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी, प्रगतीसाठी उपवास करत असतात. या चतुर्थीला या चतुर्थीला तीळ चतुर्थी तसेच लंबोदर चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. सांगितल्याप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली होती आणि माता पित्यांना प्रदक्षिणा करून ते म्हणाले होते की हे संपूर्ण विश्वाची प्रतिक्रमा करण्यासारखे आहे. त्यामुळे त्या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्ध आरोग्यासाठी हे व्रत करत असते. यामुळे बघा प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हे व्रत केलंच असेल. सोबतच बघा जे नवीन विवाहित जोडपं असतं, ज्यांना मुलं बाळ होत नाही किंवा मुलं बाळ होणार आहे, हे सुद्धा व्रत करत असतात, जेणेकरून त्यांचं होणारं बाळ जे आहे तर ते चांगलं सुखरूप जन्माला यावं यासाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. असं म्हणतात की ज्यांना मुलं बाळ होत नाही त्यांनी जर या दिवशी व्रत केलं तर त्यांची रिकामी गोदसुद्धा भरते. आणि सोबतच गणपती बाप्पांची आराधना केल्याने आशीर्वादसुद्धा मिळतो आणि जीवनामध्ये सुख समृद्धीसुद्धा प्राप्त होत असते. तर बघा अतिशय चांगला दिवस आहे, वार somvar आहे, भगवान शंकरांना समर्पित असणारा दिवस आहे आणि त्यांचे पुत्र यांना समर्पित असणारे चतुर्थीचा दिवससुद्धा या दिवशी आलेला आहे. यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला बघा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सोबतच काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य, अडचणी, पितृदोष हा नष्ट होईल आणि आपल्या घरा मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विघ्न हरण करणारे, संकट दूर करणारे, त्याचबरोबर बुद्धीचे देवता मानले जाते.
म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे आपल्या घरातील इडापिडा, भांडणे, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अडचणी असतात आणि बऱ्याच वेळा त्या अडचणी आपण दूर करण्याचा प्रयत्न देखील करत असतो. परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपल्या घरातल्या अडचणी या काही केल्याने संपत नाही. अशा वेळी जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. घरामध्ये मुलं सतत आजारी पडत असतात किंवा नवरा बायकोची भांडणं होत असतात. अगदी काही कारण नसतानाही सातत्याने घरामध्ये वादविवाद, कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. तसेच बघा, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही किंवा पैसा कष्ट मेहनत करूनही पैसा आपल्याकडे येत नाही. अशा अनेक अडचणी ज्या आहेत ना त्या आपल्या घरामध्ये येत असतात. मोठी मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह जुळत नाही किंवा घरामध्ये संतानप्राप्ती होत नाही, मुलाचं सुख प्राप्त होत नाही. अशा वेळी ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरा मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कधी आपल्या घरात अशा अडचणी असतात, मुलांच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी येतात, सोबतच आपल्या घरातला कर्ता पुरुष असतो त्याच्याही आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात. तो एखादा व्यवसाय करत असेल, नोकरी करत असेल तर त्यामध्ये सुद्धा अडचणी या येत असतात आणि या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. सुक्या खोबऱ्याची जी अख्खी वाटी असते ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर या वाटीमध्ये तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत. काळे किंवा पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, तुमच्याकडे पांढरे तीळ असेल तर पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. या चतुर्थीला पांढऱ्या तिळाला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर थोडेसे त्याच्यामध्ये तुम्हाला पांढरे किंवा काळे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे असेल तर पांढरेच घ्या, नसेल तर काळे घेतले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घ्या, नसेल तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला दोन अख्ख्या लवंग घ्यायच्या आहेत. थोडंसं आंब्याचं जे वाळलेलं लाकूड असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल आंब्याचं लाकूड, जे दालचिनी असते बघा आपल्या मसाल्यामध्ये वापरतो, तर ते दालचिनीचं लाकूड जे असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. सोबतच दोन वेलची तुम्हाला घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित कुठे करायचं आहे, आपल्या देवघरासमोर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा, प्रज्वलित करायचा. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. यानंतर हे फिरवल्यानंतर आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेरही नाही आणि आतमध्येही नाही. जो उंबरठा असतो त्यावर आपण हळदीचं लेपन करतो त्याच्या मधोमध तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ही ठेवून द्यायची आहे. प्लेटमध्ये खोबऱ्याची वाटी घ्या आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांच्याकडे खोबऱ्याची वाटी नाही त्यांनी काय करायचं, खोबऱ्याचा एक तुकडा जर तुम्ही घेतला ना तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, वाटीच पाहिजे असं नाही. ज्यांच्याकडे वाटी आहे त्यांनी वाटी घ्या, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी एक तुकडा घेतला तरीही चालेल. संपूर्ण हे जळेपर्यंत तुम्हाला तुमच्या घराचे दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. हे शांत झाल्यानंतर ना काय करायचं, ती खोबऱ्याचा जो तुकडा आहे ना तो तुम्हाला पुन्हा घरामध्ये आणायचा नाही. बाहेरच्या बाहेर तो तुम्हाला लांब फेकून द्यायचा आहे. डस्टबिन असेल त्यामध्ये टाका, वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. आणि असा छोटासा उपाय आपल्या घरामध्ये आज आवर्जून करायचा आहे. आज जी चतुर्थी आहे तर ती अतिशय महत्त्वाची चतुर्थी मानली जाते. यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील आणि यामुळेच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी झोपताना नवऱ्याने बायकोच्या उशीखाली दोन लवंग ठेवायचे आहेत आणि बायकोने नवऱ्याच्या उशीखाली दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला सकाळी कुणालाही घरामध्ये न सांगता त्या दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंग हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायचे आहेत. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या सुखी संसारामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे. हा उपाय तुम्ही कंटिन्यू सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही आज सुद्धा केला तरीही चालेल किंवा तुमच्या दोघांमध्ये जास्तच वाद असतील तर तुम्ही कंटिन्यू हा उपाय एकवीस दिवस सुद्धा करू शकतात किंवा अकरा दिवस सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर गणपती बाप्पांना तुम्हाला पाच लवंग अर्पण करायचे आहेत किंवा सात लवंग तुम्हाला अर्पण करायचे आहेत. लवंग अर्पण करत असताना तुमची इच्छा बोलायची आणि एक लवंग हा गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा. दुसऱ्या दिवशी हे लवंग तुम्ही तुमच्याजवळ सुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्ही पुन्हा ते वापरू सुद्धा शकतात. तर इच्छापूर्तीसाठी हा लवंगांचा उपाय सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. मुलांच्या इच्छापूर्तीसाठी, स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी किंवा आपल्या पतीच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.